नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे. आपण पाहत आहात Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा. मिनी काश्मीर पाचगणीचा मुख्य रस्ता आणि पाचगणी mhahableshwar हा 18 किलोमीटरचा महत्त्वाचा मार्ग सध्या मोठ्या खड्ड्यांमुळे धोकादायक ठरला आहे. नुकतेच 6 महिन्यांपूर्वी mhahableshwar पर्यटन महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर करोडो रुपयांचा खर्च करून तयार केलेला हा रस्ता आज पुन्हा खड्ड्यात गेला आहे. दुचाकीस्वार, वाहनचालक आणि पर्यटकांना या रस्त्याने प्रवास करताना जीव मुठीत धरावा लागत असून वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. विस्कटलेली खडी व पावसाने पाणी रस्त्यावर साचल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. स्थानिक नागरिक व व्यावसायिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत तातडीने डांबरीकरण व दर्जेदार दुरुस्ती काम करण्याची मागणी केली आहे. पर्यटन स्थळाच्या प्रतिमेला धोका निर्माण करणाऱ्या या ढिसाळ कामाविरोधात जनतेत प्रचंड रोष आहे. कराड तालुक्यातील कराड मसूर रस्त्याची दुरवस्था झाली आहे. सतत होणाऱ्या अपघातामुळे वाहनधारक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. कोपर्डे हवेली येथे खड्ड्यांचे चित्रीकरण करत असताना एका दुचाकीचा अपघात झाला असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. सातारा जिल्ह्यातील वाई येथील धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्याने धरण प्रशासनाने कृष्णा नदीपात्रात 5 वक्र दरवाजातून 8700 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. यामुळे वाई येथील कृष्णा नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिरात पाणी शिरले आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरातील गणपतीची मूर्तीच्या पायाला पाणी टेकले आहे.
साताऱ्यातील घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. कोयनानगर नवजा रस्ता खचला असून वाहतुकीस धोकादायक बनलेला आहे. या परिसरात अनेक ठिकाणी दरड कोसळणे, झाड उन्मळून पडणे अशा घटना सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. रस्ता खचल्याने कोयना नवजा या मार्गावरील मोठ्या वाहनांची वाहतूक देखील ठप्प झाली आहे. रस्ता खचल्याने कामरगाव, मिरगाव, नवजा, डिचोली, मनाईनगर या 5 गावांचा संपर्क तुटलेला आहे.
सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर 2 दिवसापासून रेड अलर्ट देण्यात आला होता. डोंगर माथ्यावरील भागांमध्ये अतिवृष्टी झाल्याने पाटण, जावली, mhahableshwar, वाई, सातारा आणि कराड तालुक्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या. सातारा जिल्ह्यातील 6 तालुक्यातील प्राथमिक शाळांना 2 दिवसांची सुट्टी जाहीर, तर माध्यमिक शाळांना पावसानुसार शाळेतील शिक्षकांनी निर्णय घ्यावा असे शिक्षण विभागाचे आदेश. मुसळधार पडत असलेल्या पावसाचा परिणाम. मुसळधार पावसामुळे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील अनेक नदीनाल्यांना महापूर आला आहे. अनेक भागांमध्ये गावांचे संपर्क तुटले आहेत. आणखीन पाऊस कोसळणार असल्याची शक्यता घेत शाळा प्रशासनाचा निर्णय घेतला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस mhahableshwar येथे नोंदवला गेला आहे. तब्बल 5030 मिलीमीटर पाऊस. होय, ऐकून धक्का बसेल, पण ही खरी आकडेवारी आहे. mhahableshwar तालुक्यातील वेण्णा लेक परिसर पाण्याखाली गेला आहे. वेण्णा लेक भागातील वेण्णा नदीला मोठा पूर आल्याने शेतजमिनी बुडाल्या आहेत. अनेक घरांमध्ये पुरांचे पाणी शिरले असून नागरिक भीतीच्या छायेत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाबळेश्वरच्या या विक्रमी पावसामुळे चेरापुंजीचा पावसाचा रेकॉर्ड मोडला आहे. प्रशासनाने महाबळेश्वरमध्ये रेड अलर्ट जाहीर केला असून नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरण 100% भरण्याच्या उंबरठ्यावर आले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडला जात असून तसेच सुरू असलेल्या पावसामुळे कोयना नदीवरील जुना संगमनगर धक्का पूल आणि मूळगावचा पूल पाण्याखाली गेलेला आहे. तसेच निसरे आणि तांबवे येथील बंधारे सुद्धा पाण्याखाली गेलेले असून या परिसरात पाऊस वाढल्याने प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्रात साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवासह सर्व उत्सवांमध्ये डीजेचा वापर केला जात असून न्यायालयाचे उल्लंघन करून कर्णकर्कश आवाज सोडला जातो. हा आवाज आरोग्याच्या दृष्टीने घातक असून डीजेला बंदी घालावी म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने गांधी मैदान ते पोवई नाका असा भर पावसात भिजत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी देण्यात आलेल्या घोषणांनी राजपथ दणाणून गेला. गणेशोत्सवासह सर्व उत्सवांमध्ये डीजेचा वापर केला जात आहे. माणसांच्या आरोग्याच्या दृष्टीने घातक अशी यंत्रणा ही सिद्ध झालेली आहे. डीजे यंत्रणेमुळे हृदयविकार, कर्णबधिरता अशा समस्यांचा सामना करावा लागत आहे. याला अनेकदा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा विरोध केला आहे. मात्र यावर सकारात्मक निर्णय झाला नाही. त्यामुळे डीजेला विरोध करण्यासाठी गांधी मैदान राजवाडा ते पोवई नाका असा मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने डीजे विरोधात घोषणा देत काढण्यात आला. दरम्यान मोर्चा पोवई नाक्यावर आल्यावर पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रतिनिधीस निवेदन देण्यात आले.
सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यातील पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना, उरमोडी, कनेर या धरणांमधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणातून वाढला आहे. त्यामुळे या भागातील नद्यांना पूर आला आहे. छोटे मोठे पूल पाण्याखाली गेले आहेत. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देऊन सुद्धा नागरिक या पुलांवरून जीवघेणा प्रवास करत आहेत. येथील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बेल्जियन शेफर्ड जातीचे बेल्जी श्वान दाखल झाले आहे. त्यामुळे फिरत्या पथकासोबत आता श्वान पथकही गस्त घालणार आहे. व्याघ्र प्रकल्पातील फिरत्या पथकाच्या वनरक्षक सारिका जाधव मुख्य डॉग हँडलर व पाटणचे वनरक्षक अनिल कुंभार सहाय्यक डॉग हँडलर आहेत. त्या दोघांनाही 26 जानेवारीपासून हरियाणा येथील पंचकुला इंडो तिबेटियन सीमा सुरक्षा दलाच्या राष्ट्रीय श्वान प्रशिक्षण केंद्रात 28 आठवड्यांच्या प्रशिक्षणासाठी पाठवले होते. त्यानंतर ट्रॉफिक इंडियातर्फे बेल्जियन शेफर्ड जातीचे श्वान सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे श्वानपदाची शिकार, अवैध व्यापारासहित अवैध वृक्षतोडीवर आळा बसवण्यास हातभार लागणार आहे.
पुसेगाव येथे सेवागिरी रयत संघटनेच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी हजेरी लावली. या दरम्यान मोठ्या संख्येने युवा वर्गाने दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे या ठिकाणी सुरू असणाऱ्या दहीहंडी सोहळ्यात गाण्याच्या ठेक्यावर थिरकलेले पाहायला मिळाले. साताऱ्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. सातारा शहरापासून जवळ असलेल्या आणि दक्षिण काशी ओळखल्या जाणाऱ्या संगममाहुली येथे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचा संगम होत असून सततच्या पडणाऱ्या पावसाने पाणी पातळी वाढू लागली आहे. कैलास स्मशानभूमीला पाणी लागल्याने 6 अग्निकुंड पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे अंत्यसंस्कार करण्यास अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. पाटण तालुक्यातील संगमनगर धक्क्यावर कोयना नदीपात्रात झाडावर 11 माकडे पाण्यात अडकली होती. कराड येथील NDRF टीमने या 11ही माकडांना सुखरूप बाहेर काढले आहे. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 12 फुटांवरून 13 फुटांपर्यंत उघडून 93,200 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युत गृहातून दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 95,300 क्युसेक विसर्ग करण्यात आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी Satara news पाहत रहा.